सावली ही अशात हसते, ठाव ठिकाणा माझा पुसते, मीच मला मग शोधत बसते. बोल मला तू हळुवार काही, सांग भले तू माझा नाही, कलियुगातली मी मीराबाई. मौनातले हे शब्द बोलके, तुझ्या नि माझ्या ओठी हलके, असुनी ननी अश्रू पोरके. क्षणात आता सरतील लाटा, पक्षी घराच्या धरतील वाटा, देईल हात तुझी Asmita अस्मिता अस्मिता अस्मिता.
या सगळ्या कारस्थानामागे एकच माणूस आहे आणि तो म्हणजे संग्राम थोरात.
असा तुमचा नुसता संशय आहे.
अमी, अमी तू आलीस?
कोणाबरोबर तात्विक मतभेद झाले होते त्याने काय फरक पडतो? सत्य एवढंच राहतं की भांडण झाल्यामुळे तो घर सोडून गेला होता आणि आता तो घरी परत आलाय. That's it.
नेमका त्याच वेळी या कट कारस्थानाचा डाव खेळला गेला असावा.
The number you have dialed has been changed.
तो त्या म्हाताऱ्याचाच जावई आहे कशावरून?
भाई, आता बघा, ते घरी आले, अरुंधती ताईने त्यांना ओळखलं, मग आणखी काय पुरावा हवा?
अभिजित भाऊजींचं ऐकलं नाही म्हणून हे सगळं रामायण घडलं असं म्हणायला हरकत नाही.
हमेशा काय ग, काय बघतेस एवढं टक लावून?
तुझ्याकडे बघते. माई, किती गोड दिसतेस तू. तू आज इतकी फ्रेश दिसतेस ना की तुला डिस्टर्ब करावंसच वाटलं नाही मला. नुसतं बघत राहावंसं वाटतंय.
यालाच म्हणतात समाधान. एक गोष्ट सांगू तुला अमिषा, एखादी गोष्ट जर आपल्या मनासारखी घडली ना तर त्याचा आनंद आधी आपल्या चेहऱ्यावर दिसतो.
माई, बाबांनी तुला पूजेलाही परवानगी दिली आहे ना?
हम्म, दिली परवानगी, पण त्या पूजेचं मी अवडंबर करणार नाहीये. तुझे बाबा सुद्धा काही चुकीचं बोलत नव्हते ग. काय होतं ना, अगदी छोट्या छोट्या गोष्टींसाठी प्रयत्न करायचं सोडून आपण देवावर भार टाकतो आणि एखादी गोष्ट झाली नाही तर नव्हतं आपल्या नशिबात असं म्हणून गप्प बसतो.
अगं, मी काही बाबांना दोष देत नाहीये. बाबांनी सगळं सांगितलंय मला. त्यांना सारखी आजोबांची आठवण येत होती. डोळ्यातलं पाणी थांबतच नव्हतं त्यांच्या.
खूप वर्षाची खोल जुनी भळभळती जखम त्यांनी तुझ्यापाशी बोलून दाखवली. इतकी वर्ष माझ्याशिवाय कुणालाच माहिती नव्हतं ते. अगं तुझ्यापाशी त्यांना बोलावंसं वाटलं ना, हाच त्यांच्यातला सगळ्यात मोठा बदल आहे.
माई, माणसाचा स्वभाव सहसा बदलत नाही म्हणतात ना? मग बाबा?
परिस्थिती परिस्थिती माणसाला बदलायला लावते. अगं आपल्या घरावर एकामागून एक संकट कोसळत गेली आणि ॲग्रोवर्ल्डची फसवणूक ही तर सगळ्यातला मोठा कळस आहे. तुझ्या बाबांसारखा पोलादी कणखर माणूस सुद्धा कोलमडून पडला म्हणजे बघ. आणि आणि मला असं वाटतं की त्यांच्यामधला हा बदल म्हणजे सिंहावलोकन आहे.
माई, तू किती ग्रेट बोलतीयस आज.
<laughs> मग मी घराच्या उंबरठ्या बाहेर पडले नाही म्हणून काय झालं? अगं सुरुवातीची बरीच वर्ष घर आणि संसार या दोन्ही धुरा आम्ही दोघांनीच व्यवस्थितपणे सांभाळल्या. मग काय, मग संसार वाढला, मी संसाराकडे लक्ष द्यायला लागले, तुझे बाबा बिझनेस बघायला लागले. आणि संसार सांभाळणं ही छोटी गोष्ट नाहीये. मी संसार इतक्या जबाबदारीनं सांभाळला ना म्हणून तुझ्या बाबांना बिझनेस वाढवता आला.
आणि आदित्य दादाने काय केलं? त्याच्या एका चुकीमुळे, एका आताताई निर्णयामुळे सगळं चित्र पालटलं.
माई, आणि आता तो स्वतः परागंदा झालाय. हा पळपुटेपणा नाहीये का? मला मान्य आहे, माणसांचे निर्णय चुकतात, माझाही चुकला होता, पण मला परत बोलवलंच ना बाबांनी. मग हाच का नाही?
हे बघ अमिषा, तू आदित्यला एकदम चुकीचा निर्णय घेतलास असं म्हणू नकोस. हे बघ, माणूस एखादा निर्णय घेतो ना तेव्हा पूर्ण विचार करूनच घेतो, पण जेव्हा परिणाम बघतो तेव्हा तो निर्णय चुकीचा होता असं लक्षात येतं. आता परिणामांना तोंड न देता पळून जाणं ही घोडचूक आहे. देव आदित्यला सद्बुद्धी देवो अशी मी रोज देवाजवळ झोपताना प्रार्थना करते.
माई, तू काही काळजी करू नकोस. मी आदित्य दादाला परत घेऊन येईन घरी. प्रॉमिस देते मी तुला.
देव तुला यश देव.
अस्मिता अस्मिता.
काय रे, इथे काय शोकसभा आहे?
नाही भाई.
मग इथं काय कोण मंत्री येणार आहे का?
नाही हो भाई.
मग काय तू आता मला इथे डिस्को डान्स करून दाखवणार आहेस का?
नाही हो भाई,
बरं बोल, त्या जहागीरदार म्हाताऱ्याची काय खबर आणलीस?
काही खबर आणलेली नाहीये
पुन्हा नाही बाय. अरे इथे काय टाळ्या वाजवायला आलायस हा?
भाई. म्हणजे काहीतरी खबर आणल्याशिवाय मी तुम्हाला भेटायला यायचं नाही का
ए, मी काही इथं माझ्या आयटमला भेटायला आलो नाही हा? डोक्यात जाऊ नको, पटकन बोल काय खबर आणलीस ते.
भाई? बहुधा ही आपली शेवटची भेट असावी.
का रे, शहर सोडून चाललास की नोकरी सोडून चाललास?
नाही, पण तुम्हाला भेटत राहिलो ना तर शहर सोडून जाण्याची पाळी माझ्यावर येईल असं मला वाटतंय.
का रे, त्या जहागीरदार म्हाताऱ्याला तुझ्यावर शक आलाय की तुझी चोरी पकडली गेली?
शक आला नाही, पण आमचे तेजू मॅडम आहेत ना,
तेजू मॅडम म्हणजे त्या म्हाताऱ्याची सून, आदित्यची बायको.
त्याच मल्टीनॅशनल कंपनीने जहागीरदार कंपनीशी केलेला करार मोडला आणि आमच्या साहेबांचं साठ कोटी रुपयाचं नुकसान झालं.
पण त्या कंपनीशी त्या तेजूचा काय संबंध?
त्यामुळे आदित्य साहेब गायब झाले.
मग त्या आदित्यला शोधण्याची सुपारी घेऊन आलास की काय तुझ्या त्या तेजू मॅडमकडून?
भाई, तुम्हाला सगळीकडे सुपारी दिसते.
अरे सुपारीशिवाय पानाला रंग चढत नाही रे.
पण त्याचा काळा रंग आहे ना तो तुमच्या संग्राम शेटला लागणार आहे.
ए, आपल्या संग्राम शेठ बद्दल जो कोणी वाईट बोलतो ना त्याची जीभ कापतो आपण, कळलं का?
सॉरी भाई, पण जे घडणार आहे ते मी रोखू शकत नाही.
ए, तुझं ते अर्धवट बोलणं ना आपल्या काय भेजामध्ये घुसत नाही. जे काय असेल ते डिटेलमध्ये सांग.
सांगतो. आदित्य साहेब गायब झाल्यानंतर आमच्या तेजू मॅडमनी पूर्ण कंपनीचा कार्यभार सांभाळायला घेतला आहे आणि ती मल्टीनॅशनल कंपनी आणि त्याच्यात काम करणारी जी लोकं होती त्यांची पुरेपूर माहिती आमच्या मॅडमनी मिळवलेली आहे.
अरे पण जी कंपनी अस्तित्वातच नाही त्या कंपनीची कोणती माहिती तुझी तेजू मॅडम मिळवू शकते रे?
असं तुम्हाला वाटतं, पण ज्या मल्टीनॅशनल कंपनीमुळे आमचं जहागीरदार घराणं लयास गेलं त्याच्या मागे तुमचे ते
संग्राम शेठच. अरे आमच्या संग्राम शेठ शिवाय दुसरं कोण असू शकतं त्या तुझ्या जहागीरदार म्हाताऱ्याचं हितचिंतक?
हो ना, संग्राम शेठचं हे रहस्य आमच्या तेजू मॅडमना कळलंय आणि म्हणून त्या त्यांच्या मागावर आहेत.
अरे आमच्या संग्राम शेठच्या मागावर असे किती आले आणि गेले, त्यांना त्यांच्या मार्गावर नेऊन ठेवलेत आमच्या संग्राम शेठने. तुझा आता नवीन खबरी देत जा.
पण मला आता हे सगळं सोडायचं आहे, कारण मी तुमच्यावर आहे हे जर का आमच्या मॅडमना कळलं तर माझी नोकरी जाईलच, पण माझं कुटुंबही उपाशी मरेल.
आणि मला खबरी नाही दिलास ना तर मी उपाशी राहीन आणि माझा उपास तुला खल्लास करूनच सोडेल.
भाई काय पण करा, पण मला याच्यातून सोडवाच.
खबऱ्या, संग्राम शेठच्या दारात येणं सोपं आहे, पण इथून बाहेर जाणं खूप अवघड आहे.
भाई काय पण करा, पण मला याच्यातून सोडवाच.
संग्राम शेठच. अरे संग्राम शेठ शिवाय त्या जहागीरदार म्हाताऱ्याचा दुसरा कोण हितचिंतक असू शकतो? संग्राम शेठच्या जाळ्यात अडकलेल्या माशाची कधीच सुटका होऊ शकत नाही, कारण ते जाळं विणणारा मी असतो, मी. चल निघ आता, आणि अशाच खबरी आणून देत जा मला. जय हो.
Asmita अस्मिता.
हॅलो.
हा वनिता, संग्राम बोलतोय.
हॅलो, तुमचा आवाज क्रॅक होतोय. हॅलो.
नाटकं बस झाली. तुझ्या कानाखाली क्रॅक असा आवाज काढला ना म्हणजे तुला सगळं व्यवस्थित ऐकायला येईल. येत आहे काय ऐकू?
अरे वा, आजकाल जेलमध्ये पण मोबाईल फोन वापरू देतात वाटतं.
जेलमध्ये इतके दिवस राहायला मी काय तुझा नवरा नाहीये. जामिनावर सुटून आलोय केव्हाच. मला जरा तुला भेटायचं आहे, ते भेटल्यावर सांगतो.
कशाला? हे बघा, तुम्हाला कितीदा सांगितलं मला तुम्हाला भेटायचं नाहीये, आणि परत इथे फोन करू नका.
फोन कट करू नको, फोन कट करू नको. आपण भेटणं फार महत्वाचं आहे. यशाच्या इतक्या जवळ मी कधीही आलो नव्हतो, ही संधी मला घालवायची नाहीये. अर्थात तुला सगळा इतिहास ठाऊक आहेच म्हणा.
हो, त्यामुळेच तुम्ही किती धोकेबाज आहात ना हेही चांगलं माहितीये मला. आणि आता मी तुमची पार्टी सोडून ऑलरेडी जहागीरदारांच्या पार्टीत आलेले आहे.
अगं त्या जहागीरदारांच्या पार्टीमध्ये मीच पाठवलं होतं तुला. तिथलं काम झालंय, आता चल आपल्या पार्टीमध्ये ये. ती जुनी चाल चालण्यामध्ये काही दम नाही आता राहिलेला आहे, काहीतरी नवीन करायला हवं.
मलाही तुमच्या आवाजाची ही जुनी टेप ऐकण्यात काही एक इंटरेस्ट नाहीये. माझं बसताना आता इथे व्यवस्थित बसलेलं आहे. मला अपेक्षित असलेलं यशही माझ्या अगदी जवळ येऊन ठेपलंय. त्यामुळे आपण दोघांनी एकमेकांपासून दूर राहण्यामध्येच आपल्या दोघांचंही हित आहे. निदान माझं तरी हित जहागीरदारांच्या घरात राहण्यातच आहे. त्यामुळे ह्याच्या पुढे तुम्ही मला फोन करू नका, नाहीतर नाईलाजाने मला तो कट करावा लागेल.
वनिता, आता ज्या जागी तू आहेस ना तिथे मीच तुला नेऊन बसवलेली आहे, त्यामुळे तुझा शेवटही मलाच करावा लागणार आहे. हे तू जर अशी वागत राहिलीस ना तर तो दिवस तू लवकरात लवकर जवळ आणणार आहेस, लक्षात ठेव.
बोलायचं नाही सांगितलं, आता बोल काहीतरी तू. मग अशी दोनदा मी बोललोय.
आत्ता इतक्या उशिरा तुला आठवण झाली हो या सगळ्या गोष्टींची.
काय करणार आता, नव्हता वेळ म्हणून नाही आलो. आता वेळ मला आलो की नाही आपण.
सॉरी टू डिस्टर्ब you, पण अरू, मला जरा यांच्याशी बोलायचं आहे.
अरे अभिदादा ये ना, बस. सुहास हा माझा मोठा भाऊ अभिजित.
हॅलो.
ऍक्च्युली आपली पूर्वी जुजबी ओळख झाली होती, पण कसं आहे ना की त्यावेळेची आणि आत्ताची परिस्थिती ह्यात खूप फरक आहे. बाबा अजून घरी आलेले नाही आहेत, त्यामुळे जहागीरदारांचा मोठा मुलगा म्हणून मी आपल्याशी बोलायला आलोय. अरे एक काम कर ना, आमच्यासाठी मस्त चहा करून आणतेस?
आणते.
थांब अरू, कुठेही जायची गरज नाहीये. तुम्हाला जे काही बोलायचं आहे ते तिच्या समोर बोला. मला कोणाच्याही मागून बोललेलं आवडत नाही.
तुम्ही उगाच पराचा कावळा करताय. मला एवढंच म्हणायचंय की
जे काही म्हणायचं असेल ते तिच्या समोरच म्हणा. ज्या काही शंका कुशंका प्रश्न असतील बिनधास्त विचारा. मला कोणालाही अंधारात ठेवायचं नाही, विशेषतः अरुला तर नाहीच नाही.
ओके, ॲज you wish. आमच्या आरूला लग्न करून सासरी कधी नेताय असं मी विचारायला आलो होतो. मला आरूनी सांगितलंय की तुम्ही पूर्वी गुपचूप लग्न केलं होतं म्हणून, पण तुमचा विवाह सोहळा साजरा करावा अशी माझी इच्छा आहे. तेव्हा जर तुम्ही लग्नाची तारीख ठरवली असेल तर ती प्लीज आम्हाला सांगा, म्हणजे लग्नाची सगळी तयारी सुरू करता येईल, नाही का?
गजाननराव जहागीरदार अजून जिवंत आहेत ना?
सुहास,
प्लीज बोलू देत मला. बाबा कुठे आहेत तुमचे? तीन दिवस झाले मी इथे येतोय, एकदाही भेटायला आले नाहीत. मोठ्या जावयाशी असं वागतात? लग्नाची बोलणी घरातली वडीलधारी माणसंच करतात. त्यांना पाठवा, त्यांच्याशी बोलतो मी. हां, तुम्ही लग्नाला हजर राहा आणि तुमची जी काही मतं आहेत ना ती त्यांना ऐकवा, मला सांगायची गरज नाही आहे.
सॉरी टू से, पण तुम्ही वाकड्यात शिरताय तेही उगाचच. मी मी खरंच खूप सरळ मनाने तुम्हाला भेटायला आलो होतो. एनिवे, बाबांची आणि माझी मतं वेगळी असणार नाहीत. तुमच्या मनात जे काय असेल ते मला सांगा. आणि जरी आमची मतं वेगळी असली ना तरी ती तुमच्यापर्यंत नक्कीच येणार नाही. आमच्या अरुणी आधीच एवढं भोगलंय की तिने आणखीन काही भोगावं अशी माझी इच्छा नाही आहे.
तिने जे काही भोगले ना त्याला तुमचे बाबा जबाबदार आहे, कळलं?
प्लीज प्लीज तुम्ही दोघं भांडणं थांबवा. जुन्या गोष्टी उगाळून काय मिळणार आहे? फक्त वाद निर्माण होतील आणि या सगळ्याचा परिणाम एकच होईल, पुन्हा आयुष्यात एकटी राहीन मी.
I am sorry Aru. तसं असेल तर मी जातो. तुम्हाला काय हवं ते करा. तुम्हाला कोण शिकवणार हो?
नाही, आम्हाला शिकवण्याची काही गरज पण नाही आहे. हां, मला जे काही बोलायचं असेल ना ते मी तुमच्या बाबांशी बोलेन.
Suhas
Abhijitrao, तुमचं बोलून झालं असेल तर तुम्ही निघू शकता. आम्हा नवरा बायकोंना काही प्रायव्हेट बोलायचं आहे, if you don't mind.
Suhas, this is not fair. तो माझा मोठा भाऊ आहे, त्याच्याशी नीट बोल.
अरू,
तो सुहास, त्याने त्या जहागीरदाराच्या पोरीशी लग्न केलं आणि नंतर तिला सोडून पळून गेला.
बरोबर.
तुमच्याच पैशांमुळे तुरुंगाची हवा सुद्धा खाल्ली संग्राम शेठ. पण मला राहून राहून आश्चर्य वाटतं संग्राम शेठ की तुमचं खाऊन मी माझ्या वडिलांशी बेईमानी कशी नाही केली.
अगं पण आदित्यने दिलेली ही ठेव तुला सांभाळायला नको का? त्याची काळजी घेणं ही तुझी टॉपमोस्ट प्रायोरिटी असायला पाहिजे.
तुमच्या घराच्या समोरच्या रस्त्यावर उभा आहे मी संग्राम शेठ. मी आत येऊ का तुम्ही बाहेर येता?
जळता जळता एक ज्योती अंधाराला सांगत होती, होती सच्ची माझी प्रीती.
क्षणात आता सरतील लाटा, पक्षी घराच्या ठरतील वाटा, देईल हात तुझी अस्मिता.